नमस्कार, मी सुजाता, Sujata's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण गरमागरम झणझणीत अस्सल गावरान पद्धतीचं उडदाच्या डाळीचं घुटं करणार आहे. बघा साहित्य, एक कांदा चिरून घेतलेला आहे मी, ठेचा 2 चमचे, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, हळद 1 चमचा, शेंगदाण्याचं कूट, उडदाची डाळ घेतली मी, उडीद भाजून ते जात्यावर भरड करून घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता, पण ते सालाचीच डाळ घ्यायची. एकदम झणझणीत घुटं बनवूया आपण. आता रेसिपीला सुरुवात करूया. 1-1.5 चमचा तेल टाकूया. मोहरी टाकूया अगोदर आपण, जिरे टाकू, कांदा टाकून घेऊया. आता आपण ठेचा टाकूया. ठेचा व्यवस्थित परतून घेऊया. हळद टाकूया, मीठ टाकूया 1 चमचा. साहित्यामध्ये सांगायचे विसरले होते मी. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकूया आपण. पाण्याला उकळी आल्यानंतर मग आपण ते उडदाच्या डाळीचे भरड टाकणार आहे. शेंगदाण्याचं कूट टाकूया, मोठे मोठे करायचं शेंगदाण्याचं कूट. आता पाण्याला उकळी आले, आपण आता हे उडदाची डाळ टाकणार आहे भरड केलेली.
आता 10 मिनटं ते शिजवून घेऊया झाकण ठेवून. बघा, आता 10 मिनटं झाकण ठेवून आपण शिजायला ठेवूया. बघा, आपलं घुट्टं तयार झालेलं आहे. कोथिंबीर टाकू आपण आता. चला, आपले घुटे तयार झालेलं आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत तुम्ही खाऊ शकता. चला तर अशीच रेसिपी करून बघा आणि नक्की कमेंट करून मला सांगा कशी झाली रेसिपी. चला तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.